पुणे मुंढवा सरकारी जमीन विक्री गैरव्यवहार प्रकरणी अटक झालेल्या शीतल तेजवानीला प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी SC Bagal यांनी तेजवानीला 11 डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. तेजवानीने 2006 ते 2008 दरम्यान जमिनीच्या मूळ वतनदारांच्या वारसांशी विकसन करारनामा केला होता. त्यानुसार विकसन मोबदल्याची किंमत प्रति एकर 40 लाख ठरली होती. विकसन करारनाम्यात अल्प रक्कम वतनदारांना दिल्याचे तपासातून पुढे आले. या प्रकरणी 3 तासांहून अधिक काळ युक्तिवाद झाला. तेजवानी, वय 44 वर्ष, मूळ राहणार नरिमन पॉइंट, मुंबई, सध्या राहणार B 901, Oxford hallmark lane number 7, Koregaon park, हिला गुरुवारी 4 तारखेला न्यायालयात हजर केले. या प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार संचालक असलेल्या अमेडिया कंपनीवर एक गुन्हा नोंद झाला. व्यवहाराची रक्कम तेजवानीने घेतली का, घेतल्यास कशी घेतली याचा तपास करायचा असल्याने 14 दिवसांची पोलीस कोठडी सरकारी वकील अमित जाधव यांनी मागितली होती. खरेदी खतात तेजवानी आणि अमेडियाचा मालक असल्याचा उल्लेख दिशाभूल करणारा आहे. मिळकत 1200 कोटींपेक्षा जास्त किमतीची असताना 300 कोटीच दाखवण्याचा उद्देश काय होता, याच्या तपासासाठी पोलीस कोठडीची मागणी जिल्हाधिकाऱ्यांतर्फे जिल्हा सरकारी वकील प्रमोद बोंबटकर यांनी केली आहे.